दोन दिवसापूर्वी साहेब इथं एक अपक्ष अर्ज भरला गेला. बाळ लहान असल्यापासून मी बघतोय त्याला. राजकारणामधलं परिपक्व नसलेलं नेतृत्व काय, तर त्या मुलाकडे आपण सगळी बघतोय. त्यांनी मोठ्या मोठ्या घोषणा केल्या, वल्गना केल्या, कुठेतरी दहा वीस पोरांना कारखान्याचीच एखादी बॉटल आणून आरडायला वरडायला लावलं. साहेब, एवढी जिगरबाज आणि एवढी धाडसी माणसं परमेश्वरानं माझ्या पाठीशी उभा केले. आयुष्यामधला कसलाही प्रसंग जीवाची बाजी लावून ही माणसं माझ्या बरोबर राहिलेली आहेत. माझ्या वडिलांनी महाराष्ट्रात पहिल्यांदा फायरिंग केलं, एन्काऊंटर केलं. त्या डोंब्यांच्या चितेवर मला संपवण्याच्या शपथा घेतल्या होत्या, त्यावेळी मी आठवीला होतो. साहेब, मी त्यावेळी पंधरा वर्षाचा होतो, तरी माझं काही त्यामध्ये बिघडू शकलं नाही. आज तर या माणसांची शक्ती आहे, एवढे मोठे आशीर्वाद आहेत आणि तुम्हा नेत्या मंडळींची माझ्यावर खऱ्या अर्थानं प्रेम करून कृपा आहे. मला कसली राजकीय जीवनामध्ये काळजी नाही. कोणाची आहे घरात मुलगी करून आणली, कोण आपल्याला विरोध करतंय, कोणाची अडचण आहे. साहेब, दोन अडीच हजार मुलं रोज, ही मुलं रोज घरोघरी जाऊन पॉम्पलेट वाटतायत, नमस्कार करतायत आणि अडचणी रोज संध्याकाळी रिपोर्टिंग करतायत. साहेब, मला कुठलाही दर्प आलेला नाही, कुठलेही गर्व कधी येणार नाहीत, कारण मी पाप पुण्य, नीती अनिती, धर्म अधर्म याचं भान असणारा मी कार्यकर्ता आहे. मला माहिती आहे काय आहे. काल कोणतरी होतं, आज कोणतरी आहे, उद्या कोणतरी असतं. ही सत्ता कायमची नसते, पण मिळालेली सत्ता ही लोकांसाठी वापरणं हे पुण्यकर्म माझ्या हातनं घडावं म्हणून रोज परमेश्वराला हात जोडून प्रार्थना करतो, भगवंता माझ्या हातनं निस्वार्थी सेवा करून घे. साहेब, आज तुमच्या साक्षीनं सांगतो, माग वर्षा दोन वर्षापूर्वी मला साखर कारखान्याच्या अडचणी आल्या. थोडस मला त्या अडचणीतून मार्ग काढताना लोकांशी संपर्क कमी झाला.
एक वर्षामध्ये त्या सगळ्या गोष्टीतनं मी बाहेर आलो. तुम्ही सगळ्यांनी मला सहकार्य केलं, बँकेचं कर्ज घेतलं, एक साखर कारखाना मी विकला आणि आज डोक्यावरचं कर्ज खांद्यावर आणून ते जमिनीवर आलेलं आहे. एवढं या ठिकाणी मी सांगतो.